मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात गेलेले डॉ. जितेंद्र आव्हाड यांचे खंदे समर्थक अभिजित पवार हे अवघ्या 2 दिवसामध्ये स्वगृही परतलेत. तडीपार करून मोक्का लावू, 2 वर्षे जेलमध्ये डांबून ठेवू, ईडीची कारवाई करू अशा धमक्या नजीब मुल्ला यांनी दिल्याने आपण घाबरलो होतो. त्यामुळे मी आत्महत्येच्या निर्णयापर्यंत पोहोचलो होतो. त्यातूनच मला जबरदस्तीने अजित पवार यांच्यासमोर उभं केलं आणि माझा पक्षप्रवेश करून घेतला, असा खळबळजनक आरोप अभिजित पवार यांनी पत्रकार परिषदेअंतर्गत केलेला आहे. यावेळी जितेंद्र आव्हाड देखील या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर त्यांच्या या पत्रकार परिषदेनंतर आज आपली बाजू मांडण्याकरिता त्याचबरोबर पत्रकार परिषदेअंतर्गत केलेल्या आरोपानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने देखील ठाणे कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेस माजी खासदार आनंद परांजपे, त्याचबरोबर माजी नगरसेवक नजीब मुल्ला, वीरू वाघमारे हे देखील येथे उपस्थित होते. या आरोप प्रत्यारोपानंतर त्यांनी देखील आपली भूमिका या ठिकाणी स्पष्ट करत आव्हाडांना एक वेगळ्याच प्रकारचं चॅलेंज दिलेलं आहे.
नाही नाही, मी गृह खात्याला आताही तक्रार, मी कधी गृह खात्याला बोललो नाही, हे सगळं मी सांगितलं नाही देवेंद्र फडणवीस साहेबांना. मी आज पहिल्यांदा बोलतोय की हा अति व्हायला लागलं. म्हणजे मी खून पचवू शकतो, मी आत्महत्या पचवू शकतो, मी कोणालाही ब्लॅकमेलिंग पचवू शकतो, सुपारी पचवू शकतो. हे जेव्हा माणसाच्या असं अंगवळणी पडायला लागतं ना, तेव्हा तो स्वतःला दाऊदपेक्षा मोठा समजवायला लागतो. परमबीर सिंग साहेबांना पुढे घ्या ना. परमबीर सिंग साहेबांनी याचं आणि दाऊदचं कॉन्व्हर्सेशन टेप केलेलं आहे. याचं आणि दाऊद म्हणजे नजीब मुल्ला आणि दाऊद यांचं झालेलं संभाषण टेप केलंय. त्याच्यावरती त्याला अटक होणार होती. आम्ही कसं बसं हातापाया पडून हातापाया पडून ते प्रकरण मिटवलं. 1993 सालचा अर्ज आहे, जो जमील शेख ज्याचा मर्डर झाला त्यांच्या खानदानाने केळकर साहेबांना दिलाय की मर्डर झाल्यानंतर काही दिवसातच आरोपींनी मोठं घर बांधलं राबोडीमध्ये. अचानक मोठं घर कसं काय बांधतो तो? आणि हे पत्र ऑन रेकॉर्ड आहे. आता हे पत्र पोलीस म्युन्सिपल कमिशनरला पाठवणार आहे. म्युन्सिपल कमिशनर तर राबोडीत कारवाईच घेत, राबोडीत बिंदास चालू आहेत सगळी बांधकामं, कोणीही कारवाई करत नाही. हा याच्यातला मुख्य आरोपी ओसामा यांनी तर राबोडीमध्ये बंगला बांधला. आपला राबोडी काय, उत्तर प्रदेश गोरखपूरच्या त्याच्या गावात मोठा बंगला बांधला, शोभिवंत बंगला. हे पैसे आले कुठनं? आणि मी आज ही तक्रार नोंदवतोय टीव्हीच्या माध्यमातून. सगळ्या आरोपींचे मोबाईल चालू आहेत, सगळे आरोपी बाहेर कोणाला कोणाला दम देत आहेत. इरफान जो आरोपी नंबर 1 आहे, ज्यांनी नजीब मुल्लाचं नाव घेतलं की ह्यांनी सुपारी दिली म्हणून, त्याच्या आई वडिलांना धमकीचे फोन गेले, त्यांचे मोबाईल नंबर देखील आहेत. हे फोन जातात कसे? हे फोन आतमध्ये येतात कुठनं? ठाणे कारागृहात ज्याचं कॅन्टीन आहे त्या कॅन्टीनच्या माध्यमातून हे सगळं ऑपरेशन होतं. त्यामुळे आठवड्यातनं दोनदा बिर्याणी, आठवड्यातनं दोनदा मटण, हे सगळं जेलमध्ये जातं.
राजकारण चालू आहे, चालू होतं. ह्या महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये ब्लॅकमेलिंगची सवय खूप चालू झालेली आहे. जितेंद्र आव्हाड साहेब हे माझे नेते, मी त्यांची कधीही आयुष्यात साथ सोडणार नाही. पण काही गोष्टी अशा झाल्या त्यामध्ये म्हणजे माझा जो पास्ट बघून चालू करण्यात आला की म्हणजे ज्यानंतर एक 307 खोटी होती ती, त्याच्यानंतर तडीपार झालो, त्याच्यानंतर परत एक 19 तारखेला जी केस झाली इलेक्शनच्या आदल्या दिवशी, त्याच्यामध्ये मला खूप त्रास देण्यात आला. म्हणजे राजकारणामध्ये असं काही घडू शकतं हे या सर्व राजकारण्यांकडनं मला शिकायला भेटतं. तुम्हाला आता मेसेज येतील की ते स्वतः माझ्याकडे आले होते, आम्ही त्यांना काय बोलवलं नव्हतं. तर तुम्हाला नजीब मुल्ला यांची सवय माहीत असेल, त्या पद्धतीचा त्यांचा प्रेशर होता. त्या पद्धतीने काही लोक माझ्या घरी पाठवण्यात आले 21 तारखेला. त्याच्या आधी जो झालेला इन्सिडेंट तुम्हाला दाखवतो सांग. 19 तारखेला 307च्या मॅटरमध्ये मी 50 दिवस बाहेर राहील. माझी चुकी काय होती? मी माझ्या ऑफिसमध्ये बसलो होतो. माझ्या ऑफिसमध्ये बसलो असताना त्यांच्या सांगण्यावरून एक मनुष्य माझ्या ऑफिसला येतो, शिवीगाळ करतो, शिवीगाळ चालू करतो. मी तेव्हा ऑफिसमध्ये बसलो होतो. त्याच्यानंतर ऑफिसमधनं मी काय बाहेर निघालो नाही. बाहेर काय घडलं हे मला माहित नाही. मग मी बाहेर तसा असा निघून गेल्यानंतर माझ्यावरती 307चा गुन्हा दाखल झाला हे मला कळलं. मी तिथनं निघून गेलो, कारण की मला हे फसवण्याचा षडयंत्र त्यांचा चालू होता. प्रेशर होता की माझ्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करा.
वर्षापासून शांत होतो, संयमपणा ठेवलं होतं की एकत्र काम केल्यानंतर आपण खानदानी आहेत, खानदानी असल्यावर आपण खालच्या पातळीवर जायचं नाही. शेवटी राजकारण हे लोकसेवेसाठी असतो. समोरचा माणूस खालची पातळी धरून, कारण त्यांचा स्वभाव होता कोणावर खोटे गुन्हे दाखल करायचे, कोणावर आपण तडीपार करायचा, कोणाला काय करायचं, तुम्ही कळवा मुंब्रामध्ये बघितलं असेल. पण प्रत्येक वेळी संयमपणा घेतला, आरोप होत राहिले, पण कालची पातळी सोडून त्यांनी एकदम खालच्या दरावर जाऊन जे त्यांनी माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष व आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, परांजपे साहेब, माझ्या सहकारी वीरू, माझ्यावर जे आरोप केले ते पूर्णपणे खोटे. मला अभिजित पवार नावाच्या इस्माला काय घेण्यात रसच नव्हता. 15 दिवसापूर्वी मला वीरू आगमरेचा फोन येतो का साहेब अभिजित पवारला भेटायचंय. मी बोललो 2 दिवसात वेळ देतो. नाही नाही संध्याकाळचा वेळ होता. नाही नाही आजच द्या, नाहीतर तो दुसऱ्या पक्षात चाललाय, त्याची इच्छा आपल्याबरोबर यायची. त्याला मी तेव्हा सांगितलं की मला त्याच्यावर विश्वास नाहीये, पण एक सहकारी कळकळीची विनंती करतो, पक्ष वाढवण्यासाठी, सर्वांना एकत्र करण्यासाठी तो जिद्द आहे. मी बोललो ओके बोलव, चल रात्री तुला वेळ देतो. 10:30च्या सुमारास ते भेटायला आले. भेटून गेल्यानंतर परत 8-10 दिवस मी त्यांना विचारपूस पण केली नाही. समोरून परत आला, 15-20 पोरांना घेऊन आला का सर्वांना तुम्हाला भेटायचं. भेटल्यावर स्वतःनी तारीख नक्की केली, कसं काय करायचं, शिवजयंतीचा आधी आपण कार्यक्रम करू. स्वतःहून केल्यानंतर आत्ताच वीरूनी जे पुरावे दिले, ज्याला ब्लॅकमेल केलं जातं, तरी खूप अरेतुरेने बोललाय.
मी एवढाच आपल्या मार्फत त्यांना सांगायचं आहे की तुम्ही माझा संयमपणा बघितला. आता जे आरोप झालेले, आरोप तर झाले, आता सत्य त्या गोष्टीला घडवण्याची वेळ आली आहे. आम्ही आता इन्कम टॅक्सला अर्ज करणार, सर्व फायनान्शियल एजन्सीज आहे या राज्याचे, या देशाचे, त्यांच्या समोर त्याचे अफाट कमवलेले पैसे, गैरव्यवहार, अनैतिक धंदे, सरकारी जागेवर केलेली अतिक्रमण सर्व काढणार. तुम्ही काल सांगतायत की मी 22 तारखेला सुसाईड करणार होतो. आम्ही त्यांच्याकडे गेलोच नाही. जे आरोप करण्यात आलेले आहेत, आम्ही आज मागणी करतोय आणि आम्ही प्रत्येक आठवड्यात एक पत्र जितेंद्र आव्हाडांना पोस्टाने पाठवणार आहेत. मी आजपर्यंत साहेब म्हणत होतो जितेंद्र आव्हाडजींना पाठवणार आहेत की तुम्ही SITची मागणी कधी करणार. ट्विट करायची खूप आवड आहे त्यांना, पत्र लिहायची, प्रेस कॉन्फरन्स घ्यायची आवड आहे. त्यांनी अभिजित पवारनी केलेले आरोप, काल त्यांनी केलेली विधानाच्या बाबतीत त्यांनी स्वतः पत्र द्यावं. आम्ही आमचे राज्याचे मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्र्यांना विनंती करेल का त्यांनी मागणी केल्यानंतर SITची नेमणूक करा, तिथे सर्व पुरावे आम्ही सादर करणार.